गेलो होतो त्याच्याबद्दल आक्षेप घेतला गेला होता ज्या कारखान्याने एक बी आय केलं के माझ्या कंपनीचं नाव कुठेही नाहीये तारखेला मला ईडीचं समन्स झालं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी ईओडब्ल्यू नी जे काही इन्व्हेस्टिगेशन आहे त्याचा क्लोजर रिपोर्ट हा हायकोर्ट इंडियाचे आभार व्यक्त करतो हे एक दोन दिवसापूर्वी आपल्याला याबद्दलची माहिती कळाली आणि ती तुम्ही मीडियामध्ये दाखवली तर याबद्दल मला माहिती नव्हतं आणि खोलात गेल्यानंतर वकिलांशी बोलल्यानंतर त्यांनी मला ईओडब्ल्यू येऊडब्लू काय कशी कारवाई करतोय याचा अंदाज मला होता कारण का आमची कारवाई झाली क्लोजर रिपोर्ट काय असतो याबद्दलची माहिती घेतल्यानंतर त्यांनी त्यावेळेस मला क्लोजर रिपोर्ट कशा पद्धतीने कधी फाईल केला जातो हे त्यांनी सांगितलं तसं बघितलं तर ज्याच्यामुळे केस ईडी घेतली तशी बघितलं तर येब्ल्यू चा क्लोजर रिपोर्ट म्हणून संपतील पण काय ठराविक प्रक्रिया ही पुढे चालू राहते जी अजून चालू आहे बोर्ट ते क्लोजर रिपोर्ट एक्सेप्ट करतो आणि मग त्यानंतर जरी पी आय एल केली त्यांच्याकडनं काही गोष्टी ऐकून घेतल्या जातात हे जे काय प्रक्रियाची प्रक्रिया आहे पण यूडब्ल्यू ने क्लोजर रिपोर्ट सबमिट केला त्याचा अर्थ महाराष्ट्र सरकारला महाराष्ट्राच्या पोलिसांना आणि स्वाभिमान माने महाराष्ट्रामध्ये असणारे पोलीस अधिकारी आणि तिचे काही ईओडब्ल्यू बिंग आहे जी देशामध्ये नावाजलेली बिंग आहे त्यांना तरी या केसमध्ये काही तथ्य नाही असं वाटतं हे सरकार आमचं सरकार नाही हे सरकार आमच्या विरोधात सरकार आहे आम्ही विरोधामध्ये आहोत आणि विरोधात असताना सुद्धा या सरकारने आणि ईओडब्ल्यूनी हा रिपोर्ट फाईल केला त्याच्यावरनं बऱ्याच काही गोष्टी आपल्याला कळतात एन्क्वायरी आता चालू आहे एन्क्वायरीच्या मध्ये काय प्रश्न विचारले हे मला आपल्या सर्वांना सांगता येणार नाही पण एकच तुम्हाला सर्वांना सांगतो की आता जर मी तुम्हाला सांगितलं तो सोन्याचा अंडा जो कधीच माहितीवर आपल्या डॉक्युमेंट तिथं देत आहे येत्या काळामध्ये या एन्क्वायरीतून काय होईल कसं होईल हे आज तरी आपल्याला सांगता येणार नाही पण गोष्ट प्रामाणिकपणे इथं सांगतो मी कुठेही काय चुकीचं कधीही पोचलेला नाही आर्थिक अडचण कधीही आलेली नाही मला काय अडचण आली काय संघर्ष करावा लागला हा मला माहित आहे त्यामुळे येत्या काळामध्ये यातून मी नक्कीच बाहेर निघेल असा विश्वास माझ्यासारख्याला तिथं वाटतो एन्क्वायरीला मी फेस करेल सातत्याने आपल्या सर्वांना ज्या काही गोष्टी सांगायच्या मी सांगेल पण याच्यामध्ये अजून एक गोष्ट मी तिथं सबमिट केली ते म्हणजे एक पत्र सबमिट केलं त्या पत्रामध्ये काय लिहिलं होतं तर काही युट्यूब चॅनेल रंगेबेरंगे विचाराचे युट्यूब चॅनेल काही माहिती नसताना सुद्धा उगाच हवेत उड्या मारत चांदण्या तोडण्याचा प्रयत्न ते तिथे करत आहेत आणि त्या एका रंगीबेरंगी युट्यूब चॅनलवर माझ्याबद्दल जे काय बोललं गेलं ते बोललं गेलं त्याच्या मी नाही ते कुठं आहे पण त्या चॅनलमध्ये त्या युट्यूबच्या प्रमुखाने असं सांगितलं की ईडीला आणि ईडीच्या अधिकाऱ्यांना कुठेतरी माहिती पत्रकारांविध दिली जाते आणि त्याच्यात अजून एक महत्वाची गोष्ट सांगण्यात आली होती की ईडीचे अधिकारी आणि मीडियाच्या काही दुर्गांमध्ये संबंध असल्यामुळे माहिती जी देवाणघेवाण येवण होत असते मला हे वाईट वाटलं माझ्याबद्दल बोललं गेलं त्याचं वाईट वाटलं नाही पण एवढी प्रतिष्ठेत असणारी जी एजन्सी ज्याला आपण ईडी म्हणतो याच्याबद्दल अतिशय खालच्या पातळीवर जाऊन खोट्या पद्धतीची माहिती काही युट्यूब चॅनलवर काही कथित पत्रकार देत आहेत इथं आलेले ते आपण सर्वजण आहात आपण प्रतिष्ठेत आहात त्यामुळे मला आपल्याबद्दल कुठेही दुमत नाही तुम्ही जी माहिती देत असता जी <laughs> आजपर्यंत मी बघितलेली त्याच्यामध्ये कुठेही चुकलंय असं मी म्हणणार नाही पण इथे काय कथित जे काही युट्यूब चॅनल आहे त्यांच्या विरोधातली तक्रार की मी ईडीला दिली पण ती कशासाठी दिली ईडीचं नाव हे पत्रकार खराब करत आहेत त्यांनी ईल या बाबतीत ही काळजी घ्यावी असा प्रकारचं पत्र मी तिथं लिहिलेलं आहे त्यांनी त्याच्याबरोबर युट्यूब चॅनलची एक लिंक सुद्धा मी पेन ड्राईव्हवर दिलेली आहे त्यांनी हे जेव्हा ऐकलं ते तसे तर त्या बाबतीत खूप चिंचे आहेत त्यामुळे याबद्दल लगेच आम्ही कारवाई करणार नाही पण आमचं एक वेगळं विंग असतं त्याबद्दल त्या विहिंगकडे आम्ही ती माहिती दिल्यानंतर त्या पत्रकारांवर लक्ष ठेवलं जाईल आज प्रश्न काय लिहिलं किती कुठं लिहिलंय कसं लिहिलंय त्याबद्दलची माहिती दिली जाईल तिने अजून ठेवायची का नाही ठेवायची मग त्यांनी तिथं निर्णय घ्यायचा पण याच्या पुढे अशी कुठेही गोष्ट होणार नाही कोणत्या प्रकारची माहिती दिली जाणार नाही या ती आम्ही घेऊ असं आम्हाला ईडीच्या आदित्याने सांगितलेलं आहे तिथंच काही दिवसापूर्वी तेव्हा प्रेस कॉन्फरन्स झाली होती त्यावेळेस मी असंही सांगितलं होतं की नेत्यांनी स्वतः बोलत असताना माझ्याबद्दल थोडंसं सांभाळून बोला एका नेत्यांनी चुकी होईना कसं का होईना तिथं चुकीच्या बद्दलची माहिती नाही तर माझ्याबद्दल वक्तव्य केलं आणि मग आमच्या वकिलांनी त्यांच्यावर तिथं कारवाई केली आपण सर्वांनी बघितली त्यामुळे याच्यामध्ये राजकीय श्रेय घेण्यासाठी माझं नाव खराब करण्यासाठी आता ते पवार साहेबांचं नाही तर कोणाचंही नाव खराब करण्यासाठी उदास थोडी माहिती देऊ नये आणि हवेतमध्ये सर्व नागरिक सर्व फ्रंटल सेल पदाधिकारी मी मनापासून आभार व्यक्त करतो पदाधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करतो जयंत पाटील साहेब इथे येऊन गेले शशिकांतजी शिंदे साहेब येऊन गेले अनिल देशमुख साहेब इथे येऊन गेले जितेंद्र आरवाड साहेब इथे येऊन गेले लांब लांब पर्यंत माझा आणि माझे लॉक इतर कुठेही तिथं प्रश्न येत नाही माझी एक जवाजव्हा हंगी गेला असं कसं म्हणता येईल प्रेमाने आदराने लढण्यासाठी हे कार्यकर्ते इथं आले असतील तर भाजप सारखं आमचं नसतं की गाडी द्या पैसे द्या लोक बोलवा हे प्रेमाने आलेले लोक त्यांची ताकत ताकद म्हणजे प्रेमाची ताकद केला सहकार्य करण्याचं अजून काय राहिलं माझ्याकडनं जेव्हा जेव्हा कारवाई झाली त्यांचे कार्यकर्ते नागरिक त्यांच्या सपोर्टसाठी आले आहे हे दोघं त्यांना जर असेल तर त्याला मी काय करणार बँकेने <laughs> तो कारखाना विकलेला आहे तो विकत असताना बँकेने एक व्हॅल्युएशन केलं असतं आणि त्या व्हॅल्युएशनच्या खाली जाऊन आपल्याला विकायचं नसतं त्याच्या वर जाऊन विकायचं असतं बँकेने जे व्हॅल्युएशन दिलं त्याच्या जा वर जाऊन मी विकलेलं आहे आता ही ईडीची कारवाई झाली कसे घेतले मी जर सांगत नसेल मी कसं सांगेल मग इडीच जर सांगत नसेल तर मग काही पत्रकारांपर्यंत बदनामी काही पत्रकार युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ठरतात हे मला पटलं नाही आणि हे मी त्या ईडीच्या कार्यालयामध्ये तिथे असणाऱ्या अधिकाऱ्यांना निदर्शनात आणून दिलं आणि ते जेव्हा तुम्ही म्हणता तसं एक तपास येत्रा म्हणते कारवाई झाली नाही कारवाईची झाली चुकीची झाली त्याच्यामध्ये चीछ काही चुकीचं झालेलं नाही आणि दुसरी तपास यंत्रणा जर माझा तपास करत असेल तर याच्यामध्ये संभ्रम हा तपास यंत्रणेमध्ये झालाय असं मी म्हणणार ते सामान्य लोकांमध्ये झालेला आहे सामान्य लोक आता प्रश्न विचारायला लागलेला आहे की एका तपास यंत्रणे ते सुद्धा विरोधात असणाऱ्या आमदाराच्या विरोधात